नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. जाणून घेऊया 15 जानेवारी 2025 चे कोल्हापूर मार्केटमधील शेतीमालचे बाजारभाव. फ्लावर किमान दर 250 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 1000 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 600 रुपये प्रति क्विंटल. कोबी आज कोबीचे दर स्थिर आहेत. किमान दर 500 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 1000 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 700 रुपये प्रति क्विंटल. कोथिंबीर किमान दर 1000 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 4000 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 2500 रुपये प्रति क्विंटल. मेथी भाजी किमान दर 1500 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 4000 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 2500 रुपये प्रति क्विंटल. टोमॅटो टोमॅटोचे दर ही आज स्थिर आहेत. किमान दर 500 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 1000 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 700 रुपये प्रति क्विंटल. वांगी वांगीचे भाव आज थोडे वाढले आहेत. किमान दर 1000 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 6000 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 3000 रुपये प्रति क्विंटल. हिरवी मिरची मिरचीचे दर ही आज वाढले आहेत. किमान दर 3000 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 7000 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 5000 रुपये प्रति क्विंटल. धन्यवाद. सुपीक माती, समृद्ध शेती.